दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची उमेदवारी मागे, महाविकास आघाडीच्या उमेदवारास पाठिंबा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची उमेदवारी मागे घेण्यात आली असून महाविकास आघाडीच्या उमेदवारास मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सक्रिय पाठिंबा दिल्याची माहिती राज्य सचिव डॉ. उदय नारकर यांनी दिली. दिंडोरी मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराचा दारुण पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भास्कर भगरे यांना मतदारांनी मोठ्या मताधिक्याने विजयी करावं, असं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्य कमिटीने केलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉ. उदय नारकर म्हणाले की, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने कॉम्रेड जे. पी. गावित यांना दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. त्यांच्या उमेदवारीचे जनतेच्या सर्व स्तरातून व्यापक स्वागत झालं. महाविकास आघाडीने आमच्या पक्षाच्या उमेदवारास अधिकृतपणे पुरस्कृत करावे, अशी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची रास्त अपेक्षा आणि मागणी होती. त्यासाठी राज्य आणि केंद्रीय स्तरापर्यंत प्रामाणिक प्रयत्न केले होते. महाराष्ट्रातील 48 पैकी केवळ एकच जागा पक्षास मिळावी, अशी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची मागणी होती. तथापि पक्षाच्या या प्रयत्नांना यश आलं नाही. महाविकास आघाडीने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षास दिली. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांतील मैत्रीपूर्ण लढत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने स्वीकारलेल्या उद्दिष्टास घातक ठरू शकते. वस्तुतः सर्वत्र सत्ताधारी भाजप आणि दिंडोरी मतदारसंघातील त्यांच्या उमेदवारीविरुद्ध मतदारात कमालीचा असंतोष आहे. त्याचे रूपांतर त्या पक्षाच्या आणि दिंडोरीतील उमेदवाराच्या पराभवात होणं अटळ आहे. पण महाविकास आघाडीचे दोन उमेदवार असल्यास जनतेच्या इच्छेचा अनादर होईल. जनतेच्या संभाव्य कौलाचा असा अवमान होऊ नये. भाजप उमेदवाराचा पराभव आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय यावर शिक्कामोर्तब करणे ही सर्वांचीच जबाबदारी आहे. हे ध्यानात घेऊन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील कॉम्रेड जे. पी. गावित यांची उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणूक प्रक्रियेत पक्षास या मतदारसंघातील आणि नाशिक जिल्ह्यातील नागरिकांचे भरभरून प्रेम मिळाले. त्याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत आहे. या घडीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दाखवलेल्या एकजुटीच्या भावनेस आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आपले सर्व घटक मजबूती देतील, अशी ग्वाही महाविकास आघाडीने दिली आहे. या भातृभावाचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष स्वागत करत असल्याचंही डॉ. उदय नारकर म्हणाले. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.